आतापर्यंत जर तुम्ही जुने पाने झालेले परकर किंवा पेटीकोट टाकून दिले असतील तर इथून पुढे कधीच टाकू नका. त्यासाठी हा व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत नक्की बघा. घरामध्ये जर लाकडी टूल असेल किंवा प्लास्टिकचा असेल किंवा लोखंडाचा असेल तर इथे बघू शकता माझ्याकडे लाकडी टूल आहे आणि हा थोडासा चिरलेला आहे, तुटलेला आहे. तर याला मी इथे दोरीने बांधून घेतलेला आहे. पण हा लाकडी टूल अजूनही चांगला आहे. तर हा टापटीप दिसण्यासाठी, घरामध्ये व्यवस्थित दिसण्यासाठी जे काही जुने पाने आपले घरामध्ये परकर किंवा पेटीकोट असतात ना, तर पेटीकोट इथं आपण उपयोग करू शकतो त्या पेटीकोटचा. तर कशा प्रकारे इथं पेटीकोटचा जो काही नाडीचा भाग आहे तो एका ठिकाणी मी इथं गोळा करून घेतला आहे आणि त्यानंतर ना परकर सोयीच्या बाजूने इथं ओपन करून घेतला आहे. आता यानंतर ना या स्टूलवरती संपूर्ण असा पेटीकोट टाकून द्यायचा आहे. नाडीचा भाग अगदी व्यवस्थित वरच्या बाजूने ठेवायचा आहे आणि यानंतर याच्यावरती एखादी शोची वस्तू ठेवायची आहे. माझ्या घरामध्ये एक टापटीपणा पण दिसून येईल आणि लाकडी टूल आहे तो चिरलेला आहे, तुटलेला आहे हे सुद्धा दिसून येणार नाही आणि टूलसुद्धा झाकून राहील. तर परकरची ही आयडिया तुम्हाला कशी वाटली नक्कीच आवडली असेल तर लाईक करा.